मला आपण सोबत एक पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. जेव्हा मी वॉर्ड नंबर चार मध्ये फिरत होते तेव्हा माझी भेट एक आजींशी झाली होती. आजींनी मला जवळ बसून घेतलं आणि सांगितलं की तुमचे जे विचार आहे Sawantwadi विकासाचे ते मला खूप आवडले. तुम्ही काम करा, आम्ही निश्चित तुमचे पाठी आहे आणि काय काळजी करू नका. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्टी आहे, कारण आपला हेच प्रेम काम करण्याची आम्हाला ताकद देत आहे. जेव्हा आम्ही Bhartiya Janata partyचे सर्व उमेदवार घरोघरून फिरून प्रचार करत होते आणि Sawantwadiच्या विकासाचा अभ्यास करत होते तेव्हा आम्हाला जाणवले की Sawantwadi शहराला नियोजनाचा साडेतीनशे वर्षाचा इतिहास आहे. आमचे पूर्वज रघुनाथ महाराज आणि श्रीराम महाराज यांनी Sawantwadi शहरासाठी ड्रेनेज सिस्टम उभी केली होती. आज Sawantwadiच्या लोकसंख्या वाढली आहे, ते लक्ष घेऊन टाउन प्लॅनिंग इम्प्लिमेंट केलं पाहिजे आणि ते आम्ही प्रयत्न करणार आहोत. Sawantwadiची आरोग्य सुविधा सुधारण्याची अतिशय गरज आहे आणि हे मी निश्चित सांगू शकते की आम्ही लक्ष देणार. तिसरी गोष्टी आम्हाला जाणवली की Sawantwadiमध्ये रोजगार आणि पर्यटनाची गरज आहे. हायवेमुळे Sawantwadiच्या बाहेरून जाणारे लोक Sawantwadiमध्ये येऊन आपल्या शहरमध्ये राहतील, यासाठी Sawantwadiमध्ये हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि मनोरंजन सुविधा व-, व-, वाढायची गरज आहे. त्यामुळे आपली लाकडी खेळणी, काजू, कोकम आणि स्थानिक वस्तूंना बाजारपेठ भेटेल. मी माझं शिक्षण बिझनेस मॅनेजमेंट आणि हॉटेल मॅनेजमेंटमध्ये केलं आहे. माझ्या शिक्षणाचा उपयोग करून Sawantwadi लोकांना नवीन बिझनेस चालू करण्यासाठी आम्ही प्रोत्साहित करणार आहोत. शहराची वॉटर स्कीम, शहरातील एस टी स्टँड, वीकली बाजार या सर्व गोष्टींना आम्ही लक्ष देणार आहोत. आणि सर्व महत्त्वाची हे गोष्टी मला Sawantwadiच्या महिलांसाठी रोजगार वाढायचा आहे. मला Sawantwadiच्या महिलांना आत्मनिर्भर बनवायचं आहे आणि आपण सर्वांना Bhartiya Janata partyला यश दिले तर आम्ही ते करून दाखवू.